Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. भाजपकडून अजित पवारांना टार्गेट, अजितदादांनीही फटकारलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीत Maharashtra त भाजपला कमी यश मिळण्यास अजित पवार हेच कारणीभूत असल्याची चौफेर टीका होऊ लागली आहे. विशेष म्हणजे भाजपचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर या मासिकातून देखील अजित पवार यांच्याबद्दल थेट बोट दाखवण्यात आलंय. भाजपच्या बैठकीत देखील काही आमदारांनी अजित पवार यांच्यामुळेच आमचा पराभव झाला अशी मतं व्यक्त केली आहेत. यावरून अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवारांना वारंवार टार्गेट केलं तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल असं वक्तव्य केलंय. पंढरपूर कराड रोडवर भरधाव ट्रकनं मजूर महिलांना उडवलं, सहा महिला जागीच ठार, एक गंभीर जखमी. तुकाराम मुंढे यांच्यासह I A S अधिकाऱ्यांच्या शासनानं केल्या बदल्या.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अवघ्या बारा दिवसात भाजपनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकीलपदी केली नियुक्ती. केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले, अजित पवार गटास लवकरच केंद्रात मिळणार मंत्रीपद. मनोज जरांगे पाटील म्हणाले, कोणीही कितीही एकत्रित आलं तरी मराठे ओबीसी मधूनच आरक्षण घेणार.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. वन बी एच के बंगलो एकवीस लाख फक्त, दोन बी एच के बंगलो पंचवीस लाख फक्त. संपर्क योगेश हवले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
निवडणूक आयोगानं विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुकीची केली घोषणा, बारा जुलैला होणार मतदान. तुळजाभवानी मंदिर संस्थान कार्यालयातून महत्त्वाच्या फाईल्स गायब, दोषींवर कारवाई करण्याची मागणी, पोलिसांचा तपास सुरू. भारतीय क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदासाठी गौतम गंभीरचं नाव निश्चित, लवकरच अधिकृत घोषणा होणार.
महापारेषणची पंचवीसशे पदांसाठीची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात रद्द, विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट. राज्यातील विविध जिल्ह्यात उद्यापासून पोलीस भरती, सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी सतरा लाख अर्ज दाखल. Solapur शहरातील पन्नास जागांसाठी दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर तर ग्रामीण पोलीस दलातील चौऱ्याण्णव जागांसाठी पाच हजार पाचशे त्रेसष्ट अर्ज.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बिहारच्या अररियामध्ये बारा कोटी रुपये खर्चून बांधलेला पूल उद्घाटनाआधीच कोसळला, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. ओबीसी समाजासाठी आंदोलनाला बसलेले उपोषणकर्ते लक्ष्मण हाकेंची प्रकृती खालावली, तब्येत बिघडल्यानं कार्यकर्ते भावूक. मी शेतकरी, मला चिखलाची सवय, कार्यकर्त्यानं चिखलानं माखलेले पाय धुतल्याप्रकरणी नाना पटोलेंची स्पष्टोक्ती. भारतात रंगणार आगामी टी ट्वेंटी विश्वचषकाचा थरार, दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या या स्पर्धेत अमेरिका, आयर्लंडसह बारा संघ पात्र. पंतप्रधान कार्यालयात राष्ट्रीय सल्लागार असल्याचं सांगत उकळले तब्बल पन्नास लाख रुपये, पुण्यातील धक्कादायक प्रकार उघड.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पश्चिम Maharashtra मध्ये मोठमोठे नेते ढासळले, पण आपण वादळात दिवा लावला, हातकणंगलेचे खासदार धैर्यशील मानेंची प्रतिक्रिया. छगन भुजबळ दादा भुसे येणार आमने सामने, नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीच्या दोन्ही दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. लोकप्रियतेसाठीच मंत्री हवेत घोषणा करतात, मुलींना मोफत शिक्षणाच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळेंचा चंद्रकांत पाटलांना टोला. मां गंगा ने मुझे गोद लिया है, मैं यही का हो गया हूँ, पीएम मोदींची वाराणसीत मतदारांना भावनिक साद. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.